श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. परमपूज्य सद्गुरू श्री रामकृष्ण क्षीरसागर स्वामींना वंदन करून संघटित सत्संग मंडळांच्या या गुरुकार्यातील मोहिमेमधल्या 1521व्या भागाचं मी पठण करीत आहे. आज ज्येष्ठ कृष्ण तृतीया, सोमवार, दिनांक 24 जून 2024. उपदेशामृत संग्रह भाग 6 या ग्रंथातील भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई, बैठक क्रमांक 146, दिनांक 28/3/1992. भगवान श्री दत्तात्रय सत्संग मंडळ मुंबई परिसर यांच्या दिनांक 17/1/1992 रोजी झालेल्या मासिक बैठकीत परमपूज्य सद्गुरूंनी स्वतः उपस्थित राहून दिलेला अनुग्रह आशीर्वाद. गुरुर् ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरः, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ठाणे सत्संग मंडळाची आज वार्षिक बैठक आहे. गेले 2 वर्ष मी या ठाण्यामध्ये येऊन तुम्हा लोकांना प्रत्यक्ष आशीर्वाद देतो आहे. ठाणे सत्संग मंडळाने आतापर्यंत बरीच सेवा केली आहे आणि उत्तरोत्तर सुद्धा ते करीत राहतील असा माझा दृढ विश्वास आहे. आजकाल गुरूंची सेवा करायची म्हणजे पूर्वीच्या ऋषीमुनींच्या काळामध्ये असे दिवस होते की शिष्य हे आश्रमात जाऊन राहत आणि आश्रमाची जी कामे असतील ते स्वतः करीत असत. त्याचबरोबर वेदाध्ययन, शास्त्राध्ययन आणि ज्ञानार्जनही साध्य करून घेत असत. पण आता ऋषीमुनींचा काळ लोपलेला आहे. आता विज्ञान युगाचा काळ आहे. सध्याच्या काळामध्ये प्रत्येकाने आपण गुरुग्रही आहोत अशी कल्पना करून आपल्याकडे जी सेवा सोपवलेली आहे ती मोठ्या श्रद्धेने, भावनेने केली पाहिजे. गुरुकृपा संपादन करायची त्याला आता सध्याच्या काळात हाच मार्ग आहे. आता तुम्ही लोक अध्ययन करू शकणार नाही, ज्ञानही प्राप्त करू शकणार नाही. आपल्यासमोर जी मूर्ती बसलेली आहे ती आपल्या जीवनाचं आपण साध्य समजलं पाहिजे आणि हे साध्य तुम्हाला निश्चितच तारून नेईल यात शंका नाही. गुरु परंपरेचा विचार केला तर गुरु ही व्यक्ती नसून ते तत्व आहे आणि हे तत्व अनादिकालापासून म्हणजे शिवापासून सुरू झालेली ही परंपरा आज मितीपर्यंत चालू आहे. आपले गुरु आपल्याला शिवस्वरूप आहेत अशी नुसती भावना नसून दृढ विश्वास असावा. जसजसे तुम्ही दृढ श्रद्धेने राहाल तसतसा तुमचा विकास झालेला तुम्हाला लक्षात येईल. आजकाल विकास करून घ्यायचे जे मार्ग आहेत ते अध्यात्मात बऱ्याच परंपरा आहेत, पण आपली ही एकच परंपरा अशी आहे की नुसत्या विश्वासानं, विश्वासावर, दृढ श्रद्धेवर भक्तिभावावर ही आधारित आहे. काही ठिकाणी जसे झुलते पूल असतात, आधार फारसा नसतो, पण लोकांची ये जा चालू असते, तशाच पद्धतीची ही परंपरा आहे. आपण नित्याने गुरुवाक्य आठवलं पाहिजे, त्यांचं स्मरण केलं पाहिजे. सतत त्यांना गाराणी सांगत बसण्यापेक्षा त्यांची आठवण ठेवणं हे जास्त महत्त्वाचं आहे. कारण आता एक 100 वर्षाचा विचार केला तर ईश्वरी अनुभूती असलेली व्यक्ती अगदी थोड्या असतात. त्या अनुभवांपैकी तुमच्यासमोर आता बोलत असलेली व्यक्ती ईश्वरी अनुभूती घेतलेली आहे. ह्याचा चमत्कार तुम्हाला बहुतेकांना थोड्याफार प्रमाणात अनुभवाला आलेला आहे. ज्यासी नाही दृढभक्ती सदा दैन्य कष्टती, श्री गुरुवरी बोल ठेवती अविद्या माये वेष्टुनी.
संशय धरोनी मानसी श्री गुरु काय देईल म्हणसी, त्या गुणे हा भोग भोगिसी नाना चित्ते व्याकुळित.
आपण जे जे भोग भोगतो ते आपल्या संशयाने निर्माण होतात. संशय हा नेहमी अज्ञानातून निर्माण होतो. तर आपला संशय जाण्याचं उत्तम साधन काय आहे? तर गुरुदर्शन करणे, त्यांची वाक्य पुन्हा पुन्हा आठवणे आणि ते आपल्या जीवनामध्ये अध्यात्म आहे असे समजायला हरकत नाही. मला जी ईश्वरी अनुभूती आली ती अशा पद्धतीने आलेली आहे की तुम्हा लोकांना कोणालाही मी बोलवलेलं नाही किंवा तुम्हाला आग्रह करून यायला सांगितलेलं नाही, पण तुम्ही लोक कुठून या चरणांजवळ आलात हेच तुमचं परमभाग्य आहे असं मला वाटतं.
अतीव पक्वचित्ताय श्रद्धा भक्तियुताय च.
तेव्हा आपण या चरणांजवळ येऊन काय मिळवायचं आहे? इहसौख्य तर लाभावंच, पण परसौख्याचा अनुभव सुद्धा यावा. हे सौख्य अशा प्रकारचे आहे. ही अमृताची गोडी आहे. एकदा ते दर्शन झालं, ते आशीर्वाद मिळाले की माझ्या कल्पनेप्रमाणे तो भक्त शक्यतो सोडून जाण्याची शक्यता नाही.
कदाचित मधला काळ बराच वेळ तो येणारही नाही किंवा त्याला यायला जमणारही नाही.
पण ह्या दर्शनाची कायम त्याला आस राहते. ही जी आस आहे हीच अमृताची गोडी आहे. ही चवच अशी आहे की ही चव पुन्हा पुन्हा आठवल्याशिवाय राहत नाही. आज जरी मी 2 दिवस राहिलो आणि उद्या 8 दिवस राहिलो तरी ह्यांनी तृप्ती होईल असं वाटत नाही. काही काळ आनंद मिळतो, पण पुन्हा ती आठवण यायला लागते. ही जवळजवळ ईश्वरी अनुभूतीच आहे. तर तुम्ही लोकांनी आपलं मन जास्तीत जास्त साफ कसं ठेवता येईल, आपलं मन निसंशय कसं होईल, आपल्याला दर्शनाची कशी ओढ लागेल, एवढं तपासून पाहणं फार आवश्यक आहे.
प्रत्येक जण नगरला येतोच आहे. काही लोकांशी बोलणं होतं, काही लोकांशी बोलणं होत नाही. पण हे कसं असतं, न सांगण्यात सांगणं आणि न बोलण्यात बोलणं. तुम्हाला पाहून मी हसलो नुसता तरी मी तुम्हाला ओळखल्यासारखं आहे. प्रत्येकाला असं वाटतं की यांनी माझं नाव, गोत्र, आडनाव सगळं सांगावं, माझी बुद्धिमत्ता किती श्रेष्ठ आहे हे तपासून पाहायचा बरेच जण प्रयत्न करतात. काही वेळा त्या भक्तांची परीक्षा पाहण्यासाठी सुद्धा त्यांच्याकडे पाहिलं सुद्धा जात नाही. पण ह्याचा अर्थ माझं तुमच्यावर असलेलं प्रेम कमी झालंय तेव्हा मी तुम्हाला ओळखलं नाही असं मुळीच नाही. आपण जे दर्शनाला जातो ते मनशांतीसाठी जातो. औपचारिक कारणं काही असोत, औपचारिक कारणं असू शकतात, काही गाराणी सांगायला सुद्धा येतात, हे सुद्धा एक कारण असू शकतं. पण हे कारण नसून तो नुसता उपचार आहे. ते आता कुठल्या कारणास्तव उत्सवाला जायचंय तर हे कारण सांगून जाऊ, तर तसं तुम्ही कोणीही मानायचं कारण नाही. आपली ही जी गुरुपरंपरा आहे, ह्या गुरुपरंपरेचं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगतो की यापूर्वी जे जे ह्या आपल्या परंपरेत सिद्ध पुरुष होऊन गेले त्या सिद्ध पुरुषांची लक्षणं जर लक्षात घेतली तर काही ओळख देतात, काही नुसती पाहतात, काही पाहून हसतात. तर तुमच्या दर्शनाचा योग आहे, सगळ्यांशी बोलणं होईल, सगळ्यांना या बसा म्हटलं जाईल असं मुळीच नाही. आणि इथून पुढचा येणारा जो काळ आहे हा नुसता दर्शनाचा राहील. मला काही वाटत नाही इथून पुढे तुम्हाला इतकं स्वस्थ बसता येईल. तेव्हा तुम्ही लोक आता अशा पद्धतीने तयार व्हा की आमच्या मनाला किंवा आमच्या पाठीमागे हे आशीर्वाद आहेत, शक्ती आहे, आपल्याला काही कमी पडण्याची शक्यता नाही. श्री गुरुदेव दत्त. गुरुबंधू आणि भगिनींनो, या अनुग्रह आशीर्वादाच्या पुढील भागाचं पठण उद्या सकाळी 6 वाजता. आजचे हे आशीर्वाद पठण परमपूज्य सद्गुरूंच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.